हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे व विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहर यांच्या वतीने दहीहंडी उत्सव 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. त्याचा असंख्य नागरिकांनी लाभ घ्यावा. वेळ गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. स्थळ महात्मा गांधी पुतळा, इचलकरंजी. आयोजक रवी गोंदकर, इचलकरंजी शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, सचिव नितीन कटके, सहसचिव अर्जुन माळी. शहरातील पथविक्रेता समिती सदस्य निवडणुकीच्या निमित्ताने कट्टर विरोधक असलेले तीन पक्ष एकत्र आले आहेत. भाजपा, माकप व काँग्रेस या तीन पक्षांनी एकत्र येत इचलकरंजी शहर फेरीवाले विकास आघाडी स्थापन केली आहे. फेरीवाल्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकीय मतभेद बाजूला ठेवून राजकारण विरहित पॅनलची स्थापना केली आहे, अशी माहिती पॅनलच्या प्रमुखांनी पत्रकारांना दिली. 29 ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे. या निमित्ताने विधानसभा निवडणुकीपूर्वी पथविक्रेता समितीच्या निवडणुकीचा धुरा उडणार आहे. समिती सदस्यांच्या 8 जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली होती. त्यातील एक जागा पात्र उमेदवार अर्ज न आल्यामुळे रिक्त राहिली आहे, तर 2 जागा यापूर्वीच विकास आघाडीच्या बिनविरोध पार पडल्या आहेत. उर्वरित 5 जागांसाठी निवडणूक लागली असून 11 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये एक उमेदवार अपक्ष आहे. या निवडणुकीत भाजपचे दीपक पाटील, काँग्रेसचे बाळासाहेब कोतवाल व माकपचे सदा मलाबादे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी शहर फेरीवाले विकास आघाडीची स्थापना केली आहे. या पॅनलचे कपबशी चिन्ह आहे. राकेश माळी, मनीष नायडू सर्वसाधारण गट, लक्ष्मी कांबळे महिला प्रवर्ग, वसीम बागवान इतर मागासवर्गीय प्रवर्ग, समीर सोलापुरे अल्पसंख्याक प्रवर्ग असे या पॅनलचे उमेदवार आहेत. या पॅनलने प्रचारास प्रारंभ केला आहे. कट्टर विरोधाची विचारधारा असलेले तीन पक्ष या निवडणुकीत एकत्र आल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे त्यांनी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा करून याबाबतचा निर्णय घेतल्याचे सांगितले. फेरीवाल्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही एकत्र आल्याची भूमिका पॅनल प्रमुखांनी मांडली आहे. शहरातील फेरीवाल्यांचा अतिक्रमणाला शिस्त लावण्यासाठी आमचे प्रयत्न असणार आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. शहरातील चिकन व बिर्याणी विक्रेत्यांचे योग्य जागी पुनर्वसन करण्यावर आमचा भर राहणार असल्याचेही त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. एकाही हातगाडीला नियमबाह्य परवानगी देणार नाही, असेही त्यांनी जाहीर केले.